तुम्हालाही विचार पडतो का khavyachegulabjam बनवताना? तर अजिबात विचार करू नका, तुम्ही असे मस्त रसरशीत आणि छान गुलाबजाम बनवू शकता. अगदी परफेक्ट पाकसुद्धा परफेक्ट मुरला जातो आतमध्ये आणि हे गुलाबजाम तळताना अजिबात ठिकरले जात नाहीत किंवा फिसकरले जात नाहीत, विरघळलेही जात नाहीत. तर काही टिप्ससोबत मी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले खूप खूप स्वागत करते आपल्या घरच्या स्वादमध्ये. चला तर तुम्हीही असे khavyachegulabjam अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत बनवू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 200 ग्रॅम खावा घेतलेला आहे, जो आपण गुलाबजामसाठी वापरतो तो खावा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी मैदा घालणार आहे. तर सुरुवातीला मी इथे 3 चमचे पोह्याचे असतात तो मैदा घेतलेला आहे, तो घातलेला आहे. मैदा तुम्ही चाळून ठेवा आणि त्याच्यानंतर घाला, एकदम मैदा इथे आपल्याला घालायचा नाही. त्याच्यानंतर पुढे मी पुन्हा ह्याच्यामध्ये 1 चमचा मैदा घातलेला आहे. तर मैदा एकदम टाकायचा नाही आहे, तर इथे सर्व मिळून मी 4 चमचे मैदा घातलेला आहे. आता हे छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पुढे मी ह्याच्यामध्ये थोडासा इनो, चिमूटभर म्हणाल तरी चालेल, इनोच्या ऐवजी तुम्ही इथे सोडा वापरला तरी चालेल. तर थोडंसं इनोवर तुम्ही दूध घाला आणि छान असं पीठ तुम्ही भिजवून घ्या. तर तुम्ही जेवढं हे पीठ छान भिजवताल ना तेवढेच तुमचे गुलाबजाम सुंदर होतील. फक्त तुम्ही मैदा ह्याच्यामध्ये जास्त घालू नका, जास्त मैदा घातल्याने आपले गुलाबजाम पाकामध्ये पूर्णपणे मुरले जात नाही, त्याच्यामुळे मैदा घालतानाच काळजी घ्या. आता ह्याच्यात आपण थोडं थोडं पुन्हा दूध घालून छान असं पीठ हे फेटून घ्यायचे. लक्षात ठेवा, तुम्ही जेवढं पीठ छान फेटताल, मस्त मळून मळून घेताल मऊसूत, तेवढे आपले गुलाबजाम खूप सुंदर होतात आणि ते तळताना ठिकरलेही जात नाहीत आणि पाकातही छान असे मुरले जातात आणि खावा असल्यामुळे हे चवीलाही खूप सुंदर लागतात. तर नक्कीच तुम्ही ही khavyachegulabjam ट्राय करा. इथे पीठ भिजवून झाल्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घाला किंवा तेल घाला आणि मग असं पुन्हा त्याला छान असं मळून घ्या. तुम्ही जेवढं मळताल ना तेवढेच तुमचे गुलाबजाम खूप सुंदर होतात. तिथे मऊसूद मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी इथे छोटे छोटे गोळे करणार आहे. तर पहा इथे माझा गोळा तयार झालेला आहे. आता इथे मी गुलाबजाम रेडी करून घेते. तुम्हाला कोणत्या आकाराचे पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही हाताला तेल लावा किंवा तूप लावा आणि गुलाबजाम वळून घ्या. इकडे मी छोटे छोटे छोट्या आकारामध्ये गुलाबजाम करून घेते. आता एवढ्या पिठामध्ये माझे जवळजवळ 30 ते 35 गुलाबजाम तयार होतात. पाहू शकता एवढा आकार ठेवलेला आहे मी. तुम्हाला दुसऱ्या आकारामध्ये गुलाबजाम करायचे असतील तरीही करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही गुलाबजाम करताल तर khavyachegulabjam तुमचे कधीच बिघडणार नाहीत. तर पुढे मी पाकही कसा बनवायचा आहे तोही तुम्हाला सांगणार आहे. अगदी परफेक्ट होतो. तर परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्ही घेतलं तर तुमचा पाकही बिघडणार नाही आणि गुलाबजामही बिघडणार नाही. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर पाहू शकता इथे माझे गुलाबजाम होतच आलेले आहे बनवत. आता हे गुलाबजाम मी सर्व बनवून घेणार आहे आणि मग नंतर इकडे दुसरीकडे पाक आपण तयार करणार आहोत. तर पुढे पहा इथे रेडी झालेले आहेत आपले गुलाबजाम. एवढे ते 30 ते 35 गुलाबजाम तयार होतात एवढ्या पिठात. आता इथे मी पाक तयार करण्यासाठी मोठा पेला एक आणि त्याच्यानंतर अर्धा म्हणजे एकूण 1.5 पेला साखर आणि 1.5 पेला पाणी, म्हणजे आपण जेवढी साखर घेतलेली आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. आता वजनी प्रमाणात म्हणताल तर 200 ग्रॅम खावा असेल तर तुम्ही इथे 400 ग्रॅम साखर घ्या आणि तेवढंच पाणी घ्या. जर तुम्हाला गोडीला कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमीही साखर घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण इथे थोडीशी वेलची पूड घातलेली आहे आणि आपण पुढे ह्याच्यामध्ये कलर येण्यासाठी म्हणजे गुलाबजामला कलर आणि दिसण्यासाठी थोडंसं मी इथे पुढे केशर घालणार आहे. ते तुमच्यावर आहे, ऑप्शनल आहे. केशर तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण त्याने कलर खूप सुंदर येतो म्हणून घातलेलं आहे. तर तुम्हाला पाक कसा प्रमाण समजलं असेल तर नक्कीच सांगा. तर मी असं प्रमाण सांगितलेलं आहे तुम्हाला. जेव्हा तुम्ही 200 ग्रॅम खावा घेताल तर तुम्ही 400 ग्रॅम साखर घ्या आणि ते साखर घेताल तेवढंच पाणी घ्या, असं प्रमाण ठेवा तुम्ही पाकाचं. आता इथे तुम्ही तळायला तेल घ्या किंवा तूप घ्या, तुमच्या ह्याच्यावर आहे. फक्त तळताना ही काळजी घ्या की तुम्ही गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे आणि तेल जास्त कडकडीत नाही गरम करायचे. नॉर्मल गरम झाल्याच्यानंतर आपल्याला हे गुलाबजाम छान असे लालसर कलरचे तळून घ्यायचे. लालसर कलर का काढायचा आहे, कारण की पाकामध्ये हे आपले हे गुलाबजाम केले भिजले की त्याचा कलर बदली होतो, त्याच्यामुळे आपण लालसर होईपर्यंत छान असे हे गुलाबजाम तळून घ्यायचे. पुढे मी तुम्हाला दाखवते, जर एकसारखे गुलाबजाम तुम्हाला तळायचे असतील तर सुरुवातीला काय करायचे, हे गुलाबजाम तुम्ही तेलामध्ये सोडा आणि जर तुमची अशी पकडायची कढई असेल तर तिला थोडंसं पहिलं हलवून घ्या एकसारखं, असं लगेच झारा लावू नका. त्याच्या ह्याने काय होईल म्हणजे ते एकसारखे छान एकाच कलरवर हे तळले जातात. आणि तळताना ही काळजी घ्या की बारीक गॅसवरच गुलाबजाम तळा. आता इकडे पाहू शकता आपला पाक रेडी झालेला नाही आहे, पूर्णपणे रेडी झालेला नाही आहे, त्याच्यामुळे त्याला मी अजून ठेवलेला आहे आणि इथे मी राहिलेले गुलाबजाम तळून घेत आहे. तर पाक आपल्याला इथे जास्त घट्टही नाही करायचा आणि जास्त पातळही नाही करायचा, नॉर्मल आपल्याला मीडियम पाक करायचा आहे. तर पाहू शकता इकडे माझे गुलाबजाम छान असे मी लालसर कलर येईपर्यंत तळलेले आहेत. तर हे गुलाबजाम मस्त लागतात चवीला, खूपच सुंदर. तर मी तर म्हणेल जरी तुम्ही पहिल्यांदा करणार असाल तरी अजिबात घाबरू नका, हे गुलाबजाम तुम्ही बनवा. असं प्रमाण ठेवलं तर तुमचे गुलाबजाम अगदी परफेक्ट होतील आणि घरच्यांना नक्कीच आवडतील, नक्कीच तुमची ते स्तुती करतील.
तर पुढे मी राहिलेले गुलाबजाम असे सर्व तळून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हो, जर चॅनलवर जर कोणी नवीन असेल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असेल तर माझी ही गुलाबजामची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. इथे पाहू शकता बघा, आपला पाक रेडी झालेला आहे. तो जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही केलेला आहे. आता गरम पाकामध्ये आपण हे गुलाबजाम टाकणार आहोत. तर पुढे मी हे गुलाबजाम टाकून घेतले. आता हे टाकून घेणार आहे, पण काय झालं आता इथे माझं ह्या टोपावर मी झाकण ठेवलं, पण पुढे माझं असं लक्षात आलं की हा टोप ह्या गुलाबजामसाठी भिजण्यासाठी कमी पडतोय, म्हणून मी दुसरं एक भांडं घेतलं आणि त्या भांड्यामध्ये ह्या गुलाबजामला मी शिफ्ट केलं आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे अर्धा किंवा 1 तास झाकण ठेवायचं आहे. पाहू शकता आता इथे मी व्यवस्थित त्यांना हलवून घेतलं आणि याच्यावर झाकण ठेवून घेतलं आणि माझ्या लक्षात आल्याच्या नंतर मी दुसऱ्या भांड्यामध्ये ह्याला शिफ्ट केलेलं आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. इथे मी दुसरं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये ह्यांना शिफ्ट केलं गुलाबजामला आणि ह्याच्यावर झाकण ठेवून दिले. आणि झाकण ठेवून आपल्याला 1 तासाच्या नंतर आपण पाहणार आहोत, 1 तासामध्ये खूप छान असे हे गुलाबजाम रेडी होतात. तुम्हाला थंड करून खायचे तर खाऊ शकतात, असेच खायचे असतील तरीही खाऊ शकता. पहा किती भिजलेत सुद्धा छान आणि कलरही सुंदर दिसतोय ना, बघताच खाऊसा वाटेल. तर पुढे मी तुम्हाला ह्याला कटही करून दाखवते एकदम, आणि ह्याचा पाकसुद्धा बघा किती छान झालेला आहे, एकदम मस्त झालेला आहे. नाही घट्ट जास्त आणि तुम्हाला असं पाण्यासारखाही पाक दिसणार नाही. आता मी तुम्हाला तोडूनही दाखवते. बघा पाक अगदी परफेक्ट झालेला आहे पाक आपला इथे, आणि गुलाबजामही खूप सुंदर आणि मस्त झालेले आहेत. पाहू शकता, तुम्हाला मी दाखवते जवळून जरा पहा, तुम्हाला बघताच खाऊशी वाटेल असा गुलाबजाम झालेला आहे. पूर्णपणे आतमध्ये पाक ह्याचा मुरलेला आहे. चला तुम्हीही असे गुलाबजाम नक्कीच ट्राय करा. चला तर मग भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.